नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी आपला कृषी मित्र राजेश चौधरी. मित्रांनो, माझी शेती या यूट्यूब चॅनलवरती आपलं स्वागत आहे. मित्रांनो, आज आपण एका महत्त्वाच्या विषयावरती चर्चा करणार आहोत. जर सर्वात पहिले मी असं सांगेल की मित्रांनो, आपण शेतीशी निगडीत कुठलीही वस्तू किंवा ट्रॅक्टरच्या यंत्रणा वगैरे किंवा ट्रॅक्टर ही खरेदी करणार असाल तर थोडे दिवस थांबून घ्या मित्रांनो. त्याचं कारण आहे तर मित्रांनो, ट्रॅक्टरचे हे रेट आहे हे बऱ्याच प्रमाणात आपल्याला कमी दरामध्ये मिळणार आहेत. म्हणजे जे GSTमध्ये बऱ्याच प्रमाणात GST आपल्याकडून आकारला जात होता तो कमी आकारला येणार आहे आणि त्या कमी आकारामध्ये कमी आकारल्यामुळे तर आपल्याला ट्रॅक्टरचे हे रेट कमी बघायला मिळणार आहेत. तर ट्रॅक्टरच्या संबंधित किंवा शेतीशी निगडीत इतरही ज्या वस्तू आहेत तर त्या वस्तूंचेही देखील आपल्याला रेट हे कमी मिळणार आहेत. कमी रेटमध्ये आपल्याला त्या वस्तू अवेलेबल होणार आहेत. तर सरकारच्या या निर्णयामुळे आपल्याला खूप चांगला फायदा होणार आहे. तर सरकारचं या निर्णयाचं आपण स्वागत करूया मित्रांनो. आणि कोणत्या वस्तूंचे किंवा किती हॉर्स पॉवर ट्रॅक्टरचे आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत की किती हॉर्स पॉवर ट्रॅक्टरचे किती रेट कमी होणार आहेत. मित्रांनो, चॅनलवरती आपण नवीन आला असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक करा आणि जे कोणी आपण नवीन ट्रॅक्टर किंवा इतर गोष्टी खरेदी करणार असाल तर त्यांच्यापर्यंत ही माहिती नक्की शेअर करा. तर तुम्हाला आता मी स्क्रीनवरती दाखवतो मित्रांनो तर काय चेंजेस होत आहेत. तर सर्वात पहिले आपण बघूयात मित्रांनो, कृषी यंत्रसामग्री मशीन हे सुरुवातीला आपल्याकडून 12% GST या गोष्टीवरती लागत होता, म्हणजे ट्रॅक्टर किंवा इतरही गोष्टीवरती. तर त्याचे दर हे कमी होऊन मित्रांनो ते आता आपल्याला 5%वरतीच आकारला जाणार आहेत. तर सर्वात पहिले आपण हा कर म्हणजे काय किंवा GST म्हणजे काय हे समजून घेऊ मित्रांनो. जर आपल्याला एक ट्रॅक्टर 100 रुपयाला मिळणार होता त्यावेळेस तर 12% त्याला कर द्यावा लागत होता, म्हणजे ज्या तेव्हा 100 रुपयाला 12 रुपये आपल्याला एक्स्ट्रा द्यावा लागत होते. तर तो दर कमी होऊन आपल्याला आता 5 रुपये इतका कर द्यावा लागणार आहे. तर तो 12%वरून 5% इतका कर कमी करण्यात आलेला आहे, म्हणजे खूप मोठा फायदा होणार आहे आपल्याला. आणि जे मोठे हॉर्स पॉवरचे ट्रॅक्टर होते, जे 1800 CCच्या वरती होते, त्यांना 28% इतका GST लागत होता. तर ते तो 28वरनं 18वरती येणार आहेत, म्हणजे त्यांचे देखील रेट कमी होणार आहेत. तर आपण सुरुवातीला बघू कोणत्या ट्रॅक्टरचे कसे पद्धतीने कोणत्या कोणत्या गोष्टींचे रेट कमी झालेले आहेत. तर सर्वात पहिल्यांदा आपण बघू ट्रॅक्टर जे 1800 CCच्या आतले जे ट्रॅक्टर आहे त्यांचे रेट कमी होणार. त्याच्यानंतर हार्वेस्टिंग किंवा threshing machine, straw balers, drip irrigation system, म्हणजे जे आपण आपल्या पिकांना ड्रीप करतो, पाईप लागतं त्याला, ड्रिफर लागतं, एंड कॅप, ड्रीपचे नळी हे लागतात, ते सामग्री ते सुद्धा कमी दरात आपल्याला अवेलेबल होणार आहे. त्याच्यानंतर कंपोस्टिंग मशीन, त्याच्यानंतर माती पर्जन्यासाठी मशीन आहे, त्याच्यानंतर fixed speed diesel engine, slow loading unloading trailer, hand pulled animal drawer carts हे वगैरे येतात त्यामध्ये.
तर पुढचं आहे सेकंड नंबरला ट्रॅक्टर पार्ट्स व सज्ज घटक. म्हणजे हे इथे पण दिलेलं आहे की 18% ट्रॅक्टरचे जे पार्ट होते त्यांना 18% कर लागत होता, तर तिथे तो 18%वरून सुद्धा 5%वरती आलेला आहे. तर ट्रॅक्टरच्या ज्या गोष्टी आहेत ते ट्रॅक्टरच्या संदर्भात आपण बघितलं तर tractor tyre, tube, rear wheel, कृषी डिझेल इंजिन जे 250 CCपेक्षा जास्त असेल त्याचे हायड्रोलिक पंप, त्याच्यानंतर wheel rim, transmission housing, front axle, bumper, brake, gear box, trans axle, radiator, cylinder, clutch, steering, fender, hood grills, side panel, fuel tank इत्यादी गोष्टी त्यामध्ये ॲड केलेल्या आहेत. त्याच्यानंतर तिसरा जो चार्ट येतो ते खतांच्या संदर्भात आहे. तर खते, बायो पेस्टिसाईड खतांचं आहे. त्याच्यानंतर त्याचा GST तो होता तो पण 18% होता, तर खतांचा 18%वरून देखील 5%वरती येणार आहे. आणि जो बायोपेस्टिसाईडचा होता तो 12% कर होता, तो 5%वरती येणार आहे. सल्फ्युरिक ॲसिड येणार आहे त्यामध्ये, नायट्रिक ॲसिड, अमोनिया जी खते त्यांची कर कमी करण्यात आले. बायोपेस्टिसाईडमध्ये जसं बॅसिलस, ट्रायकोडर्मा, निंब, आपण जे वरती पिकांना नीम फवारतो ते, त्याच्यानंतर सूक्ष्मतत्वे म्हणजे मायक्रोन्युट्रिएंट जे आपण पिकांना खालून ड्रीपद्वारे किंवा स्प्रेद्वारे जे स्प्रे देतो अन्नद्रव्यांचे, तर ते. त्याच्यानंतर चौथं आहे जो अन्न प्रक्रिया आणि डेअरी उत्पादने, म्हणजे त्यामध्ये येतात फळे, भाज्या, नट्सचे प्रक्रिया केलेले संरक्षित प्रकार, ते 12%वरून 5%वरती येणार आहे. बटर, दही, डेअरी स्प्रेडर ते 12%वरून 5%वरती येणार आहे. दूध, पनीर, दुधाची कॅन करमुक्त किंवा 5%वरती येणार आहे. इतर कृषी संबंधित वस्तू आहे, माशांची प्रक्रिया, मासे, जेली, हनी ते 5%वरती, सौर ऊर्जाचे उपकरणे ते 12%वरून 5%वरती येणार आहे. या सुधारणा 22 सप्टेंबरपासून हिची अंमलबजावणी होणार आहे. तर 22 सप्टेंबरपर्यंत आहे या सध्या जे रेट आहेत तर हेच रेट राहणार आहेत. अजून ट्रॅक्टरचे मी रेट आत्ता स्क्रीनवरती दाखवतो तुम्हाला. 35 HPच्या ट्रॅक्टरचे देखील 41,000पर्यंत येणार आहे. त्याच्यानंतर 45 ट्रॅक्टरचे 45,000ची बचत होणार आहे. त्याच्यानंतर पुढचे जे हॉर्स पॉवरचे ट्रॅक्टर आहेत त्यांचे देखील रेट साधारणतः 40 ते 65 हजारापर्यंत रेट कमी होणार आहेत. तर हे रेट कमी झाल्याचा आपल्याला खूप चांगला फायदा होणार आहे. जे तुम्ही ट्रॅक्टर खरेदी करणार असाल तर थोडे दिवस थांबून घ्या मित्रांनो. आणि 22 सप्टेंबरपासून जे हे GST कर लागू झाल्यानंतर आपल्या शेतीशी निगडीत इतरही काही गोष्टी खरेदी करायच्या असतील तेव्हा खरेदी करा. सध्या हे थांबून घ्या आपण, जेणेकरून आपल्याला इतका मोठा फायदा होतोय तर निश्चितच याचा आपल्याला खूप चांगला फायदा होईल. आणि जे शेतीशी संबंधित इतर स्प्रे पंप आहे त्यांचे देखील रेट कमी होणार आहेत. तर तुम्हाला ही दिलेली माहिती आवडली असेल आणि तुम्ही जर ट्रॅक्टर घेणार होते ना, आता जर आपला व्हिडिओ बघितल्यानंतर तुम्ही थोडे दिवस थांबत असाल तर मला कमेंट करून नक्की सांगा आणि जे घेत असेल त्यांना पण सांगा.
की थोडे दिवस थांबून घ्या. तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद मित्रांनो.